माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका महान योद्ध्याबद्दल ज्यांचे नाव घेताच हृदयात देशभक्तीचा ज्वालामुखी पेटतो. तो योद्धा म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिशातील कटक येथे त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांच्या स्वभावात कणखरपणा, सत्यासाठी लढण्याची तयारी आणि मातृभूमीवरील प्रेम दिसत होते. इंग्लंडमध्ये शिक्षण घेताना भारतीयांना मिळणारा अन्याय पाहिला तेव्हा त्यांच्या मनात एकच विचार दृढ झाला, तो म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून द्यायचेच. काँग्रेसमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, पण त्यांचा मार्ग वेगळा होता. सुभाषबाबू मानत होते की फक्त निषेध नाही, तर शस्त्र आणि संघटनच स्वातंत्र्याचा मार्ग आहे. या ध्येयासाठी त्यांनी स्थापन केलेली AzadHindFauj सेना. त्यांचा जयघोष म्हणजे "तुम मुझे खून दो, मैं तुम्हे आज़ादी दूंगा." आजही रक्तात स्फुल्लिंग निर्माण करतो हा जयघोष. जपान, जर्मनीसारख्या देशांच्या मदतीने त्यांनी स्वातंत्र्यासाठी सशस्त्र संघर्ष सुरू केला. सिंगापूरच्या भूमीवरून त्यांनी दिलेला मंत्र म्हणजे जय हिंद. त्यांच्या निधनाचा शेवट गूढ आहे, पण त्यांचे कार्य, त्याग आणि त्यांचे धैर्य यांची ज्योत कधीही विझणार नाही. नेताजींनी शिकवले, स्वातंत्र्य भीक मागून मिळत नाही, ते मिळते रक्त आणि बलिदानाने.
बंधूंनो, आज आपण मुक्त भारतात जगतो, मुक्तपणे वावरतो, पण या स्वातंत्र्याच्या पायाभरणीत नेताजींचा सिंहाचा वाटा आहे. चला ठरवूया, आपल्या कर्तृत्वाने, देशप्रेमाने त्यांचे स्वप्न साकार करू. जय हिंद.